एका गोष्टीनं अनेक लोकांचे जीव वाचवले. काय आहे ती वस्तू, पाहूयात या रिपोर्टमधून.
वेळ रात्री 7:40. प्रत्येकाला घरी जाण्याची घाई. टॅक्सी, कार, बस सर्व वाहनं जाण्याच्या घाईत होती. अचानक सिग्नल रेड झाला. सर्व वाहनांनी करकसून ब्रेक दाबले. संध्याकाळी 7:30ची वेळ असल्यानं पादचारी पुलावरील गर्दी थोडी कमी झाली होती. या पुलाखालून जे जे फ्लायओव्हरकडे रस्ता जातो. या रस्त्यावर संध्याकाळी वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. दुर्घटना घडली त्यावेळी या पुलाखालून एक टॅक्सी चालक त्याची गाडी घेऊन जात होता. सुदैवानं पुलाचा स्लॅब त्याच्या टॅक्सीच्या समोरील भागावर कोसळला आणि टॅक्सी चालक बचावला. त्याच्या पाठोपाठ उभ्या असणाऱ्या गाड्याही पुढे जाता जाता थांबल्या. शिवाजी महाराज टर्मिनल्स येथील कल्याण दिशेकडील पादचारी पुलाचा स्लॅब कोसळल्याने 5 पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला असला तरी या दुर्घटनेत CSMT समोरच्या रस्त्यावरील सिग्नलमुळे मोठी जीवितहानी टळल्याची माहिती समोर येते. ही दुर्घटना घडली त्यावेळी सिग्नल लागल्याने पुलाखालील रस्त्यावर वाहनांची फारशी वर्दळ नव्हती अशी माहिती आता समोर आली आहे. त्यामुळं सिग्नल लागला नसता तर जखमींचा आकडा मोठा ठरला असता. मुंबई महापालिका आणि railway प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे 5 पेक्षा अधिक मुंबईकरांचे हकनाक बळी गेलेत. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.